भाजपाचे आमदार मिहिर कोटेचा यांच्याकडून विक्रोळीमध्ये मराठी गरबा दांडिया उत्सवाचं आयोजन केलं गेलंय. या गरबा उत्सवाला मुंबईकरांनी मोठा प्रतिसाद दिलाय. विक्रोळी येथील छत्रपती संभाजी महाराज मैदानात होणाऱ्या या मराठी दांडिया महोत्सवाचं यंदाचं चौथं वर्ष आहे. विविध सेलिब्रिटी आणि राजकीय नेते, आमदार या गरब्यात उत्साहानं सहभागी होत आहेत.
भारतीय जनता पक्षतर्फे चौथा वर्ष आहे आपण हे मराठी दांडिया आयोजित करत आहोत आणि दररोज आज आपण पाहिलं मुसळधार पाऊस असून सुद्धा किमान 15,000 लोक आज आपल्या देशाची व महाराष्ट्राची गाण्यांवरती थिरकत होते. दररोज आपण इकडे 3 विजेत्यांना आयफोनसुद्धा देतो आणि जर अंबे माची कृपा राहिली आणि पाऊस नसला तर किमान 25,000 लोक या मैदानात खेळायला येणार. आणि महाराष्ट्रातला सर्वात मोठा मराठी दांडिया उत्सव हे आपण विक्रोळीमध्ये छत्रपती संभाजी महाराज मैदानात करत आहोत.